हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा, Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आता 2024 साल सुरू झालं आहे आणि प्रत्येकजण आपण बघत आहोत की ताणामध्ये आहे. विद्यार्थी आहेत, गृहिणी आहेत, नोकरदार वर्ग आहे, व्यापारी आहेत, सगळेच लोक काही ना काही ताणामध्ये आहेत. आणि रोजचा पेपर उघडल्यावर आपल्याला आत्महत्यांच्या बातम्या दिसतात. छोटे छोटे मुलंसुद्धा आईने मोबाईलच दिला नाही किंवा अभ्यासच करायला सांगितला, या छोट्या छोट्या कारणावरून आता आत्महत्या करायला लागले. आणि कोट्याला तर अभ्यासाच्या ताणामुळे खूप विद्यार्थ्यांनी आत्महत्या केल्याच्या बातम्या आपण ऐकल्या असतील. तर हे ताण आपल्याला कमी करायचे आहेत. नेहमी वारंवार मी सांगत असते किंवा याच्या आधी माझ्या ताणाबद्दल व्हिडिओ आलेले आहेत. तर काही छोट्या छोट्या टिप्स जर आपण अंगीकारल्या तर निश्चितच आपण या ताणापासून दूर जाऊ शकतो. आपल्याला माहिती आहे की या ताणासाठी Mindfulness आणि ध्यान उपयोगी पडतं. मग एकदम ध्यान करायला बसलं तर होणार आहे का? नाही होत ते ध्यान तसं. मग आपल्याला काही टिप्स अंगीकाराव्या लागतात. पहिली टिप काय असेल तर तुम्ही तुमच्या मोबाईलचा वापर कमी करा. आजकाल प्रत्येकाचा स्क्रीन टाईम वाढलेला आहे. फेसबुक बघत बसतील किंवा व्हॉट्सअप चॅटिंग असेल किंवा अन्य काही कारणासाठी मोबाईल हातात घेतला जातो. नोटिफिकेशन आल्यावर मोबाईलचे जेव्हा टून वाजते तेव्हासुद्धा लगेच मोबाईल हातात घेतला जातो. मग इथे कुठेतरी आपल्याला संयम करता आला पाहिजे. कमीत कमी 15 मिनटं आपण मोबाईल हातात घेणार नाही हा पहिला संकल्प तुम्ही केला पाहिजे. काही हो तिकडे 15 मिनटं मी फोन हातात घेणार नाही याची जर एकदा तुम्हाला सवय लागली तर हळूहळू तुम्ही हा कालावधी वाढवू शकता. 15 मिनिटाचे 20 मिनटं करा, 25 मिनटं करा, अर्धा तास करा, 1 तास करा. मग तुम्हाला तुमचा हा स्क्रीन टाईम आपोआप कमी झालेला आढळेल. काय होतं, या स्क्रीन टाईम वाढल्यामुळे ना मन शांत नाही आहे, चिडचिड खूप वाढलेली आहे, कॉन्सन्ट्रेशन कमी होत आहे, झोप कमी होत आहे आणि झोप कमी झाली तर आणखीनच सगळ्या समस्या वाढत आहेत. तर या सगळ्या गोष्टींसाठी आपल्याला स्क्रीन टाईम कमी करायचा आहे, म्हणजेच मोबाईलपासून आपल्याला दूर राहायचं आहे. दुसरी टिप काय असेल बरं? छान स्वस्थ झोप घ्या. कमीत कमी 6 ते 7 तास रात्रीची प्रॉपर झोप झाली पाहिजे. झोपेचे माझे या आधीचे सुद्धा व्हिडिओ आहेत, बघा. संध्याकाळी 10-11च्या दरम्यान झोपण्याचा प्रयत्न करा. त्याआधी ते शक्यच होत नाही, मला माहिती आहे. 10, 10:30, 11च्या दरम्यान झोपा आणि पुढे 6 ते 7 तास झोप घ्या. 6 वाजेपर्यंत, 6, 6:30पर्यंत तुम्ही उठलं पाहिजे.
नंतर रात्रीविधी आटोपून मॉर्निंग वॉक करा, योगा करा, कुठलाही एक्झरसाईज करा. तुमचा दिवस पूर्ण फ्रेश तुम्हाला वाटेल. काय होतं, तुम्ही उशिरा झोपता, उशिरा उठता आणि पूर्ण दिवस आळसामध्ये जातो. मग जेवण वेळेवर होत नाही, पूर्ण दिवस झोपेमध्ये जातो आणि कुठलंच काम व्यवस्थित होत नाही आणि मग संध्याकाळी परत चिडचिड की माझा दिवस वाया गेला. हे जर होऊ द्यायचं नसेल तर रात्रीची प्रॉपर 6 ते 7 तास झोप तुम्ही घेतली तर सगळं काही सुरळीत होणार आहे. चिंतानं काही चिंता आपल्याला उपयोगी असतात, पण निरर्थक चिंता जर आपण करत बसलो तर त्या खूप हानिकारक ठरतात. जेव्हा तुम्हाला असं वाटायला लागतं की आपण खूप विचार करायला लागलो आहे, खूप काळजी करायला लागलो आहे, ही अनावश्यक काळजी आहे, अशा वेळी तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेतलेला बरा. तणावग्रस्त असाल तर काही गोष्टींचा सराव करा. तुम्ही अशा वेळी तुमचे छंद जोपासू शकता. पुस्तक वाचा, गार्डनिंग करा, शॉपिंगसाठी बाहेर जा किंवा घर स्वच्छ करा, काहीही करू शकता. त्या ताणातून तुम्हाला बाहेर येण्यासाठी हे मार्ग खूप मदत करू शकतात. आणि प्रत्येक गोष्टीचा आनंद घ्यायला शिका. निसर्गामध्ये रमण्याचा प्रयत्न करा. निसर्गामध्ये जर तुम्ही गेलात तर तुम्हाला नवीन नवीन झाडं बघून किंवा नवीन प्राणी पक्षी बघून खूप आश्चर्य वाटेल. तर ह्या सगळ्या गोष्टीचा आनंद तुम्हाला जर घेता आला तर तुमचा ताण निश्चितच कमी होऊ शकतो. छंद जोपासा. तुम्ही कॅनव्हासवर पेंट करा. कुठे एखादा लहान मुलांची ड्रॉइंग बुक असेल त्यावर तुम्ही पेंट करून ड्रॉइंग करू शकता. लहान मुलांसारखं लहान मुलांमध्ये रमा. आजूबाजूला छोटे मुलं असेल त्यांच्यासोबत खेळा. काहीही करून तुम्ही तुमचा वेळ आनंदात घालवा. आणि तुम्ही ह्या ज्या ड्रॉइंग करणार आहात, पेंटिंग करणार आहात किंवा टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू बनवणार आहात, या कलात्मक वस्तू बनवताना सुद्धा आपलं मानसिक आरोग्य सुधारतं. तर ह्या सगळ्या गोष्टींकडे जर तुम्ही लक्ष दिलं तर तुमचं मानसिक आरोग्य निश्चित चांगलं राहणार आहे. आणि तुमचं वर्क जे तुम्ही काम करत आहात, कोणीही कोणत्याही वयाचा व्यक्ती असेल त्याचं काम हे क्वालिटी काम होणार आहे. विद्यार्थ्यांचा अभ्यास चांगला होईल, नोकरदार वर्गांचा ताण कमी होईल, महिलांचा सुद्धा ताण कमी होईल. त्या छोट्या छोट्या गोष्टींकडे जरूर तुम्ही लक्ष देण्याचा प्रयत्न करा आणि आपलं मानसिक आरोग्य उत्तम ठेवण्याचा जरूर प्रयत्न करा. माझा हा व्हिडिओ कसा वाटला जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.